शिरभावी पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी शासन चालविणार, नामदार गुलाबराव पाटील. आमदार शहाजी बापूंच्या प्रयत्नाला यश, योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय. सांगोला तालुक्यातील वरदानदायी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणे चालवण्याचा निर्णय राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठकीत घेण्यात आला. तसेच या योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न सोडविण्यासाठी सदरची योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय घेतला असून सदर योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावासह वाड्या वस्त्यावरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिरभावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किमीची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावे असे पत्र मजीप्राने जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून तीनशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला. बुधवारी मंत्रालयात झालेल्या राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या अतितात्काळ बैठकीत शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणे चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावासह वाड्या वस्तीवरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. या बैठकीला पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे मिशन संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. राज्यातील महायुतीचे सरकार सर्वसामान्य जनतेच्या समस्या प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सांगोला तालुक्यासाठी वरदानदायी असलेली शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासनाने चालवण्याचा निर्णय घेतल्याने तालुक्यातील जनतेमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच ही योजना सोलरवर चालविण्यात येणार असल्याने वीज बिलाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, असे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले.